बातमी नाशिकची आहे. नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते आणि पाण्याची दुर्भिक्ष, पाण्याची समस्या इथे निर्माण झालेली आहे आणि या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातून मुंबईला होणारा पाणी पुरवठा हा बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. येत्या 8 दिवसात पाणी दिलं नाही तर मुंबईचा पाणी पुरवठाच आम्ही बंद करून टाकू असा इशारा या आदिवासी समाजानं दिलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागात झालेला भीषण पाणी टंचाईला विरोध आपण पाहतोय आणि ही पाण्याची समस्या लवकरच सोडवावी अशी आक्रमक मागणी आदिवासी संघटनांनी केली आहे.
मागच्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. या सगळ्या मुद्द्यावरती आता आदिवासी संघटना आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. माझ्यासोबत आदिवासी संघटनेचे काही नेते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे.
आज आपण बघतोय केंद्र सरकारने आदिवासींना त्यांचं हक्काचं पाणी मिळावं त्यासाठी जलजीवन मिशन नावाची योजना चालू केली, परंतु ती योजनेचं कॉन्ट्रॅक्ट राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मिळालं. त्यांनी फक्त ते योजना अपूर्ण अवस्थेत ठेवल्या आणि कागदोपत्री योजना पूर्ण झाल्याचे बिलं काढले. हजारो कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे या योजनेमध्ये आणि या योजनेची चौकशी करावी यासाठी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांना आम्ही मागणी केलेली आहे की या सर्व कामांची श्वेतपत्रिका काढून त्या कामाची चौकशी करावी, त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती, त्याच प्रसंगी त्यासोबत यांना कॉन्ट्रॅक्टदारांना पाठीशी घालणारा खालीतला शुक्राचार्य, पाणी पुरवठा अधीक्षक अभियंता, या नाशिक जिल्ह्याच्या शिव मित्तल मॅडम यांच्यावरतीही गुन्हे दाखल करावे. आणि त्याचसोबत आदिवासी भागामध्ये मोठमोठे धरणं बांधलेत आणि इगतपुरी तालुका पाणीदार तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु उघड्या डोळ्यांनी पाणी दिसतंय पण ते पिता येत नाही, हक्काचं पाणी तरी पिता येत नाही, परंतु आमचं पाणी मुंबईला जातंय, जमिनी आमच्या गेल्या धरणामध्ये. आता आमची एकच मागणी, सुस्ताडासारख्या झोपलेल्या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांना माझं आव्हान आहे, जर तुमच्याशाने या आदिवासी समस्या सुटत नसतील, आदिवासींना पाणी पाजू शकत नसाल, तुम्ही तात्काळ राजीनामा द्या. जर राजीनामा देत नसाल तर आम्ही येत्या 8 दिवसात जर तुम्ही आदिवासींना पाणी पाजलं नाही तर तुमच्या 8 दिवसात हंडा मोर्चा तुमच्या बंगल्यावर काढणार आहेत आणि त्याची दखल जर घेतली नाही तर नाईलाजाने मुंबईला मराठवाड्याला जाणारं पाणी आम्ही रात्रीतून बंद करू, जोपर्यंत आदिवासींना त्यांचं हक्काचं पाणी मिळत नाही तोपर्यंत.
किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.